उद्या स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत बदलापुरातील होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन व त्यासोबतच अनेक सुविधांच्या कामाचं भूमिपूजन करण्यात येणार आहे. याच कामाला महाविकास आघाडीनं विरोध दर्शवलाय. यातच आता महाविकास आघाडी चांगल्या कामात मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करत असून त्यांना त्यांचा पराभव दिसत असल्याचा टोला राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांनी लगावलाय.
मला असं वाटतं की विकासाच्या कामामध्ये कधीच कोणी अडथळा करायला नको. देशाचे पंतप्रधान असतील किंवा आपल्या महाराष्ट्राचे CM असतील, माननीय देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, हे सगळेच जण पूर्णपणे आपलं राज्य आणि देश हे बळकट कसं होईल त्यासाठी प्रयत्न करतात. आणि त्यातच बदलापूरचा विषय आणि तो विकासाचा विषय आणि मला वाटतं ते चांगल्या पद्धतीने काम झालेलं आहे. उगीचच काहीतरी मिठाचा खडा टाकायचा म्हणून महाविकास आघाडीचं आता काही जमत नाही आहे. त्यांना दिसायला लागलेलं आहे की कुठेतरी पुढे त्यांचा हार आहे, पराजय आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या शेवटचे जे आहेत ते नाटकं करण्याचा प्रयत्न आहे.
तर महाविकास आघाडीकडे स्वतःच्या पक्षाचं एकही नेतृत्व नसून स्थानिक खासदार तथा केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या कामाचं विशेष कौतुक शहराध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी केलंय.
महाविकास आघाडी विरोध करते याचा अर्थ काय माहिती आहे की यांच्याकडं सर्वप्रथम म्हणजे बदलापूर शहरामध्ये यांच्याकडं पक्षाकडे कुठलं एक नेतृत्वही नाही आहे आणि आता 5-25 कार्यकर्त्यांना घेऊन ते काय काले झेंडे दाखवणार किंवा काली फीत लावणार आहेत, पण त्याच्याने काही फरक पडत नाही. आणि आता जे आपले उमेदवार आहेत खासदारकीचे युतीचे कपिल पाटील हे अतिशय सुंदर काम करतात आणि बदलापूर शहरात ज्यांनी आज एक कार्यालय खोललं आहे तिथेशी कार्यालयामध्ये एवढी गर्दी असते, जागेवर काम करून देणारा एकमेव आपल्या महाराष्ट्रात आणि स्पीकर ऑन करून काम करून जिथे जिथे बसला तिथेच कामाचा निर्णय देणारा एकमेव नेतृत्व कपिल पाटील हे चांगलं काम करतात. आणि आम्ही पण या उद्या कार्यक्रमाला जाणार आहोत. विरोध करणाऱ्यांनी करू दे, विरोध करून काय होत नाही, लोकांची सेवा झाली पाहिजे, लोकांनाही चांगली सुविधा भेटते, त्यात आम्हाला खूप आनंद आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.